हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी सांग सांगू इच्छिते की माझ्या चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉग म्हणजे मी डे रेग्युलर माझ्या लाईफमध्ये काय काय करते हे बघण्यासाठी भेटेल. तर मी प्रोफेशन माझं डिझायनर म्हणून आहे. तर तुम्हाला जर तुम्ही डिझायनर असाल आणि तुम्हाला जर बिगनर असाल तर तुम्हाला बिगनरसाठी काय काय करता येईल, काय काय करू शकता, तुम्हाला काहीच येत नसेल पण काहीतरी करायचं असेल तर सोप्या सोप्या गोष्टी कशा करता येतील तर ते माझ्या चॅनलवर दाखवलं जाईल. कधी कधी आपल्या चॅनलवर रेग्युलर लाईफ असेल आणि कधी कधी आपल्या चॅनलवर असेच बिगनरसाठी काही छोटे छोटे कोर्स म्हणजे कोर्स असतील. सो नक्कीच जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा लवकर, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलमधनं खूप सारे बेनिफिट भेटतील. म्हणजे आपली लाईफ आणि आपलं प्रोफेशन कसं सांभाळावं हे तुम्हाला माझ्या चॅनलमधनं शिकायला भेटेल. तर आज काल मी तुम्हाला दाखवलंच असेल, म्हणजे कालची जर व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन पटापट जाऊन बघून या. मध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी मुंबईला जाऊन फॅब्रिक खरेदी करून आलेली आहे. तर अर्जंटमध्ये मला दोन बर्थडेचे ड्रेस आले, ते एक एका वर्षाचा आणि एक दहा वर्षाच्या मुलीचा. सो ते बर्थडेचे ड्रेस मी आता स्टिच करायला घेणार आहे आणि सोबतच माझे क्लासेस देखील चालू असतील. आणि मी मला माहीत नाही, मी माझ्या क्लासमधली नऊवारी स्टिचिंगची व्हिडिओ आणि कटिंगची व्हिडिओ याच्यानंतर टाकेन किंवा आधी टाकेन, I don't know, but नक्कीच पडणार आहे नऊवारी कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ. सो आता मी माझं क्लास दोन वाजता चालू होतील, दोनच्या अगोदर काहीतरी माझ्या त्या ड्रेसचं प्रिपरेशन चालू करते. आणि तुम्ही नक्कीच कंटिन्यू राहा माझ्या चॅनलवर, because तुम्हाला आज डिझायनर ड्रेस बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण क्लासमध्ये घेतलेला आहे नऊवारीचा पॅटर्न, नऊवारी मस्त शाही मस्तानी घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अशी मेजर टाकतो की ही पूर्ण उंची प्लस दोन इंच, हे दोन इंच आपण फोल्डिंगसाठी आणि मार्जिनसाठी ठेवतो. आणि इथून सीटचा चौथा भाग आणि इथून सीटचा तिसरा भाग आणि इकडून दोन इंच बाहेर काढतो आणि नंतर आर्मोलचा आकार देतो. आणि इथे बॉटमचा दुसरा भाग, बॉटमचा हाफ निम्मा किंवा दुसरा भाग जे काही बोलाल ते, आणि एक इंच आपण इथे मार्जिन देतो. आणि हे आणि हे जॉईन करून नंतर ही अशी पॅन्ट आपण कटिंग करून घेणार आहोत. आता मेन कपड्यावर हा पार्ट असा ठेवायचा आहे की खालच्या साईडला काट आला पाहिजे आणि वरच्या साईडला प्लेन आला पाहिजे. म्हणजे इथे काट नसला तरी काट नकोच आहे आपल्याला वरती. तर लहान मुलींसाठी आपण सेम टू सेम कट करायचा आहे, फक्त वरती जाताना आपल्याला इथे जाताना लहान मुलींसाठी तीन इंच वाढून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकवर आणि मोठ्या मुलींसाठी आठ आठ इंच वाढवून घ्यायचं आहे. पण तिथे वरती अजिबात काट नाही यायला पाहिजे. तर ही लहान मुलींची आहे नऊवारी म्हणून इथे आपण तीन इंच वाढवून घेतला आहे, पण जेव्हा मोठींची असेल तेव्हा आठ इंच वाढवून घ्यायचं आहे. त्या जो आपण वाढवून घेणार आहोत तो इथे या साईडला प्लेट येतील, याच्यासाठी तो वाढवून घ्यायचा आहे. तर आपण एकूण पाच पार्ट काढणार आहोत शाही मस्तानीसाठी. तर पहिला पार्ट आपण पॅन्टचा काढणार आहोत सिम्पलवाल्या, त्याचा तुमच्याकडे थेरी असेलच. सेकंड पार्ट जो आपण मगाशी काढलाय तो, थर्ड पार्ट आपण पदराचा काढणार आहोत, फोर्थ आहे तो काष्टाचा काढणार आहोत आणि फिफ्थवाला आहे तो फ्रंटची शाही मस्तानीचा जो पार्ट आहे तो तो काढणार आहोत. तर आपण थर्ड पार्ट आता काढायला घेतलाय पदराचा.
मम्मी मम्मी मी जिंकलो.
हां, जिंकला जिंकला, स स्वराज्य जिंकलाय, सगळ्यांनी बघून घ्या. तर थर्ड पार्ट आपण पदराचा काढणार आहोत. तर पदर काढताना आपल्याला असं घ्यायचं आहे, मोठ्यांसाठी डायरेक्ट हा पूर्ण पार्ट येईल, पण लहानांसाठी ही रुंदी इनफ म्हणजे जास्त होईल. तर त्यासाठी आपल्याला तर ह्या मुलीची छोट्या मुलीची उंची आहे वीस इंच. तर पदर कट करताना आपल्याला उंची प्लस उंची आणि त्याच्यामध्ये अजून प्लस करायचे आहेत, तर ते आपण प्लस करणार आहोत. लहान मुलींसाठी दहा इंच आणि मोठ्या मुलींसाठी पंधरा इंच. तर आता हिने पन्नास इंच घेतला आहे because of हिची उंची आहे वीस प्लस वीस आणि ही लहान मुलगी आहे म्हणून तिच्यासाठी दहा इंच प्लस केलेत. आणि ही जी रुंदी आहे ना, जिथे आपण निऱ्या पाडणार आहोत म्हणजे पदराच्या निऱ्या, त्याला उंचीच उंचीच घ्यायची आहे वीस इंच, इथे वीस इंच. तर तुम्हाला वाटलं की बाबा वाढवावी, इथे जास्त पाहिजेत पदराला निऱ्या, तर मग इथे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे आवडीप्रमाणे वाढवू शकता. तर इथे आता इथून आपण उंची प्लस उंची आणि प्लस लहानांसाठी दहा इंच आणि मोठ्यांसाठी पंधरा इंच इथपर्यंत समजावून घेतलं. आणि इथे जेवढी आपल्याला रुंदी पाहिजे असेल ना ती रुंदी ॲक्च्युली घेतो आपण जेवढी उंची असेल तेवढी, पण तुम्हाला जर एक्स्ट्रा घ्यायची असेल तर ती तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे आम्ही पंचवीस घेतले. हा आता इथे उंची प्लस उंची प्लस दहा इंच करून सरळ रेष देऊन वरच्या साईडला तेच दहा इंच कमी केलेत आणि आपण आता असं आणि असं कट करून घेणार आहोत. आणि ह्या पार्टला आहेत ना आपण काट लावणार आहोत, त्याचा तस तसा सेम काट आपण ह्या पार्टला लावणार आहोत. तर हा आपला चौथा पार्ट आहे. चौथा पार्ट आपण असा घेतला आहे की जो पहिला पार्ट आपण कट केलेला होता ना तो असा ठेवला आणि ही कंपल्सरी ओपन साईड ठेवायची आहे, काठाची साईड आणि ओपन साईड असं ठेवायचं आहे. आणि ही फुल लेंथवाली साडी होती. ही डबल फोल्ड करून हा असा काट आलाय आपला. हे अशी घेऊन जे आकार काढून घ्यायचा आहे आणि इथून सरळ इथून दोन इंच प्लस करायचं आहे, दोन किंवा तीन इंच प्लस करायचं आहे आणि इथे वरती दोन इंच घेऊन हा कब आकार द्यायचा आहे आणि मग इथून असा असा कट करून घ्यायचा आहे. इथं आता आपण पाचवा पार्ट कट करायला घेतला आहे. पाचवा पार्टची उंची आपण अशी काढायची आहे. ही उंची प्लस एक इंच घ्यायची आणि लांबी अशी काढायची की उंची प्लस उंचीच्या निम्मा. आता इथं हिची उंची आहे वीस इंच, वीसचा वीस प्लस वीसचा निम्मा दहा, म्हणून इथे तीस इंच घेतला आहे आणि एका साईडने आपण हाफ केला आहे आणि ते हा इथे हाफ करून ह्या पार्टचा हाफ केला आहे आणि हाफ करून आपण इकडे जॉईंट मारला आहे आणि हा आता आपण कट करून हा पार्ट आणि हा पार्ट जॉईन करून घेणार आहोत. हा आपला इथे पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट आहे. आपण पहिला पार्ट रेग्युलर पॅन्ट आपण कटिंग केलेली होती अस्तरवर आणि सेकंडवाला पार्ट आपण तीन इंच वरती वाढवलेले होते. तर हा जे तीन इंच आपण वरती वाढव इथे आपण बॉ बॉटम पलटी करून अस्तरवर मेन कपड्याची बॉटम पलटी करून जे आपण तीन इंच वरती वाढवलेले होते त्याच्या अशा प्रकारे वरच्या साईडला चुन्या घेतलेल्या आहेत. इथे अर्धा ते एक इंच वरती सोडून नंतर त्या चुन्या द्यायचे आहेत. तर हे असे आपण दोन पाय रेडी केलेले आहेत आणि आणि ह्या साईडला पदराचा पार्ट आहे, जे आपण वरती कटिंग केलेला होता दहा इंच, त्याच्या वरच्या साईडला अशा प्लेट घेतलेल्या आहेत. वरच्याच साईडला प्लेट घ्यायच्या आहेत ह्या. आणि हे आपण आपला जो पॅन्टचा आर्मोल आहे त्याच्यानुसार हा जो आर्मोल आहे त्या आर्मोलच्या मेजरमेंटनुसार हा पार्ट आपण प्लेट देऊन तयार केलेला आहे. सेम हा आपला मेन शाही मस्तानीचा पार्ट आहे, जे आपण दोन पार्ट कटिंग केलेले होते चौथ्या पार्टमध्ये मला वाटतंय दोन पार्ट कटिंग केले होते, ते एकमेकांना असे जॉईन करून घेतलेले आहेत आणि त्याच्या खाली ज्या तिरप्या साईडला आपण असा काट लावून घेतलेला आहे आणि हा काष्ट्याचा भाग आहे. हा पण जेव्हा आपण नऊवारी जॉईन करायला घेऊ, हे पार्ट सगळे एकत्र लावायला घेऊ, तेव्हा हा आपण कसं लावायचं ते दाखवण्यात येईल. आता मशीनवर जॉईन करताना हे असे पार्ट जॉईन करायचे आहेत. हे पहिल्यांदा अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताला पदर ठेवून घ्यायचा आहे. पदर आर्मोलला पूर्ण लावत येऊन हा आर्मोल आहे ह्याच्या खालपर्यंत दोन ते तीन इंच लावत यायचं आहे आणि त्याच्यानंतर नंतर याच उजव्या हाताला काष्ट्याचा असा सरळ भाग ठेवायचा आहे आणि हा आर्मोल जॉईन करून घ्यायचा आहे.
हा आर्मोल जॉईन करून घेतल्यानंतर हा जो आपण कप कापलेला आहे तो असं इत इथपासनं जॉईन करत येऊन इथे मधल्या साईडला खालच्या साईडनी प्लेट द्यायचे आहेत. अशा प्लेट दिल्यानंतर या साईडला अशा वरच्या साईडनी प्लेट येतील. बोलायला गेलं तर वरच्याच साईडनी प्लेट पाहिजे पाहिजेत आपल्याला, पण इकडून देताना खालच्या साईडनी द्यायचे आहेत. आणि हा पार्ट आपल्याला इथपर्यंत जॉईन करायचा आहे. हा काटाचा पार्ट इथपर्यंत आला पाहिजे, अशा प्रकारे जॉईन करायचा आहे. सेम या पायाला आर्मोल जसं तसं जॉईन करून खाली आणि हा पार्ट खालच्या खालपर्यंत सरळच्या सरळ जॉईन करून घ्यायचा आहे. ह्या पार्टला प्लेट येता कामा नये, जिथे आपला काट असेल तिथे. तर हे असे तीन पार्ट असे जॉईन करायचे. का बोलू का? तर अशा प्रकारे आपण जॉईन करून घेतलेला आहे. पहिला पदराचा भाग जॉईन करून घेतलेला आहे आणि नंतर असा काष्ट्याचा भाग जॉईन करून घेतलेला आहे. सेम आपण असा काष्ट्याचा भाग
हे सगळं जॉईन करून झाल्यानंतर
हॉल काढायचा आहे. हा गारी काढते.
दोन्ही पण आर्मोल एकमेकांच्या समोरचे दोन्ही पण आर्मोल, फक्त आर्मोलचा भाग आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. नंतर फक्त आर्मोलचा भाग आर्मोल जॉईन के करून झाल्यानंतर हा असा काष्ट्याचा भाग एकमेकांच्या समोर येणार आहे. तो काष्ट्याचा भाग थोड्याशा प्लेस टाकून असं मध्यभागी काष्टा येईल अशा प्रकारे लावून घ्यायचं. आता इथे काष्ट्याचा भाग झाल्यानंतर ज्या साईडला आपण आर्मोलचा आकार दिला असेल त्या डायरेक्शनला अशा प्रकारे पाव पाव इंचाच्या अंतरा अंतर ठेवून अशा एकमेकांवर प्लेट पाडत जायचे आहेत शेवटपर्यंत. तर हा अशा प्रकारे आपला शाही मस्तानीचा पार्ट रेडी झाल्यानंतर ज्या ठिकाणी म्हणजे डाव्या हाताला आपण एकच काष्टा लावलेला होता आर्मोलला, त्याच्या त्याच पायाच्या दुसऱ्या आर्मोलला हा आपण जो जे आकार कटिंग करून घेतलेला आहे तो आपण त्याच पायाच्या दुसऱ्या आर्मोलला लावून घेणार आहोत.
एका साईडचा आर्मोल आपण जॉईन करून घेतलेलाच होता. यानंतर दुसऱ्या साईडचा देखील आर्मोल जॉईन करून नंतर बॉटमपासून दोन्ही पाय एकमेकांना जॉईन करून बेल्ट लावून अशी आपली बेबी शाही मस्तानी साडी रेडी झालेली आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुम मोठी देखील साडी रेडी करून घेत घेऊ शकता. त्यात ह्या याची देखील मापे सांगितलेली आहे.